घर स्वच्छ असेल तर घरामध्ये सकारात्मकता असते आणि जिथे सकारात्मक ऊर्जा असतात तिथे घर प्रसन्न राहतं, आनंदी राहतं. आणि घर आनंदी असेल, प्रसन्न असेल तर आपलं मनही प्रसन्न असतं. आता तुम्ही म्हणाल स्वच्छतेचा आणि प्रसन्नतेचा काय बरं संबंध? अहो, खरंच संबंध आहे. घरामध्ये जितकी पॉझिटिव्ह वाईब राहते ना, त्याचा परिणाम आपल्या मनावर सुद्धा होतो आणि आपलं मन नेहमी आनंदी राहतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मुलांच्या परीक्षा जवळ येत आहेत. 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. अगदी 2 दिवसावर परीक्षा आलेली आहे आणि परीक्षा म्हटलं तर मुलांना टेन्शन, ताणतणाव हा येतोच. माझा मुलगा 10वीला आहे आणि त्याचीसुद्धा exam अगदी 2 दिवसावर आलेली आहे. तर मग आता त्यांचा अभ्यास तर आपण घेऊ शकत नाही, त्यांना त्यामध्ये मदतसुद्धा करत नाही, पण अशा कुठल्या गोष्टी आपण करू शकतो की जेणेकरून त्यांच्यावर येणारं टेन्शन, ताणतणाव यातून आपण त्यांना थोडंसं रिलीफ देऊ शकतो, नाही का? तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे या दिवसांमध्ये मी माझं रुटीन घरातलं कसं ठेवलेलं आहे किंवा सोहमची कशा पद्धतीने मी काळजी घेते आहे, म्हणजे अगदी अभ्यास तो कशा पद्धतीने करेल किंवा त्याच्या हेल्थची मी कशी काळजी घेत आहे, ह्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे दिवसाची सुरुवात जी आहे ना ती अशी ड्रायफ्रूट्सने होते. लाडू आता संपलेले आहेत कारण आता हिवाळाही संपलेला आहे. सो त्यामुळे मी काय करते की रोज रात्री असे बदाम भिजवून ठेवलेले असतात, तर ते बदाम त्याबरोबर त्याला आवडणारे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू आहे, पिस्ता की किशमिश जे अवेलेबल आहेत ते त्याला देते. सकाळी तो उठतो ना त्यावेळेनंतर मग कसं आपण रात्रभर झोपून उठलेलो असतो तर आपल्याला भूक तर लागलेलीच असते आणि सकाळी ड्रायफ्रूट्स खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. सो मी अगदी सकाळीच देते कारण नंतर तो खात नाही म्हणून. तर इथे मी बदाम सोलून ठेवलेले आहेत आणि त्याला आवडणारे काजू, किशमिश वगैरे सगळं देते. आणि हे रुटीन आता माझ्या घरामध्ये सर्वांचंच असतं, म्हणजे मिस्टरांनाही सकाळी दिलं, आता सोहमला देते आणि त्यानंतर मी सुद्धा ते घेणार आहे. तर हे दिवसाचं फर्स्ट मील असतं त्याच्यासाठी. आता इथे मी अंजीर आणि खजूर पण त्याला देणार होते बरं का, पण त्याआधीच त्याने वाटी उचलून घेतली कारण त्याला ते अजिबात आवडत नाही. असो, त्याला जे आवडतं तेच मी देण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मग सेकंड मील येतं ते म्हणजे की आपला ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये मी आज पोहे बनवणार आहे. ब्रेकफास्ट हा कधीही स्किप करायचा नसतो, हे मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. आता सोहमची जेव्हा शाळा असायची त्यावेळेला तो अगदी अर्ली मॉर्निंग जायचा स्कूलला, तर त्यावेळेला मी नाश्ता वगैरे तर काही देत नव्हते कारण त्याचे 2 टिफिन असायचे.
पण तो सकाळी अगदी दूध वगैरे घेऊन जायचा. पण आता घरी असतो तर मग सकाळी ब्रेकफास्ट हा मी बनवतेच आणि त्याच्या आवडीचा, त्याला आवडेल तेच ब्रेकफास्ट मी बनवते, जो की हेल्दी असतो आणि टेस्टीसुद्धा. तर आज मी पोहे बनवायला घेतलेले आहेत आणि पोह्यांमध्येच मी बटाटे आणि मटरसुद्धा टाकलेले आहे. खरं तर सोहमला मटर अजिबात आवडत नाही, पण तरीसुद्धा मी थोडे टाकलेले आहेत. आणि साईडला तुम्ही बघू शकता की मी चहासुद्धा ठेवलेली आहे. सोहम शाळेत जायचा त्यावेळेला चहा घेत नव्हता, आता तो थोडीफार घेतो कधीतरी, म्हणजे त्याचं मूड असेल तर हो म्हणतो किंवा मग दूध देते मी. तर इथे माझे पोहेही रेडी झालेले आहेत आणि त्यासोबत आज तो चहा घेणार होता म्हणून चहासुद्धा. तर पोहेही त्याला आवडतात, पण पोहे आवडतात पण त्यावर ना त्याला डाळिंबाचे दाणे खूप आवडतात. म्हणजे डाळिंबाचे दाणे टाकून ना त्याला पोहे खायला खूप मजा वाटते. सो मी त्याच्या आवडीचाच नाश्ता बनवत असते सध्या तरी, जेणेकरून त्याचं मूड थोडं ठीक राहील, त्याला छान वाटेल. अशा पद्धतीने मी थोडंसं सकाळचं रुटीन जे आहे ते माझं सेट करून ठेवलेलं आहे. आणि जसं मी म्हटलं की ब्रेकफास्ट हा कधीही स्किप करायचा नाही, कारण दिवसाचं फर्स्ट मील असतं आपलं, कारण नंतर जेवण थोडं उशिरा होणार असतं म्हणून. तर या दिवसांमध्ये ना मुलांच्या हेल्थकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांची हेल्थ चांगली असेल ना तर ते चांगला अभ्यास करू शकतात. सो त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याकडेही आपण नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे. फक्त अशा कुठलेही पदार्थ त्यांना खाऊ घालायचे नाही की जेणेकरून त्यांची तब्येत बिघडेल किंवा मग ॲसिडिटी होते बऱ्याच वेळेला, जड वाटतं शरीर किंवा वोमिटिंग होते, असे पदार्थ त्यांना अजिबात द्यायचे नाही. तर इथे माझे मस्त पोहे तयार झालेले आणि गरमागरम पोहे खायला खरंच खूप छान वाटतं. तर हे सोहमचे फेवरेट पोहे आता मी त्याला देऊन येणार, त्यासोबत चहा. त्यानंतर मग सोहम थोडा फ्रेश होतो, थोडं इकडे तिकडे टाइमपास चालतो त्याचा, तोपर्यंत मग मी त्याची बेडरूम आवरून घेते. आता तुम्ही म्हणणार याचा काय संबंध आहे, तर अहो संबंध तर आहे ना. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की घरामध्ये जितकं तुम्ही स्वच्छता ठेवणार त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. तर त्याची बेडरूम मी नेहमी स्वच्छ ठेवते, जेणेकरून त्याचा अभ्यासामध्ये कायम लक्ष राहतं. कारण घरामध्ये जर स्वच्छता नसेल, हे माझे म्हणजे मला असं वाटतं बरं का, घरामध्ये जितकं तुम्ही स्वच्छता ठेवणार तितकं पॉझिटिव्ह वातावरण असतं. तर त्याच्या बेडरूममध्ये खरं तर एंट्री नसते बरं का, पण सकाळची ही जी वेळ असते ना त्याच वेळेला मी त्याच्या बेडरूममध्ये येते. तर इथे तो अभ्यास करत बसलेला होता आणि जेव्हा व्हिडिओ शूट करायचं असं म्हटलं तर तेव्हा तो इथून उठून गेला, म्हणून म्हटलं चला. तर त्याची बेडशीटसुद्धा मी एक दिवस आधीच छान फ्रेश म्हणजे अगदी धुतलेली बेडशीट इथे टाकलेली आहे छान, की जेणेकरून त्यालाही छान वाटावं. आणि त्यानंतर मग इथे मी आवरायला सुरुवात केलेली आहे. खरं तर हे माझं रोजचंच रुटीन आहे, फक्त एक दोन गोष्टी ज्या आहेत ना त्या वेगळ्या मी तुम्हाला <clears throat> सांगणार आहे. बाकी सेम असंच माझं रोजचं रुटीन असतं. तर तुम्ही बघू शकता की तो अभ्यास करत होता, त्यामुळे त्याचे सगळे पुस्तकं सगळीकडे पसारा करून ठेवलेले होते त्याने. आणि मी प्रत्येक वेळेला ते आवरण्याचा प्रयत्न करते, तर तो मला तेच म्हणतो की मम्मी किती वेळा आवरणार गं, की मला सारखा अभ्यास करायचा असतो, परत परत पसारा होतो. पण मला काही ते पटत नाही, कारण सकाळची जी वेळ असते ना ती असं आवरून ठेवल्यानंतर छान वाटतं, फ्रेश वाटतं. ते आवरून ठेवल्यानंतर मग दिवसभरात मी त्या रूममध्ये जात नाही आणि मग डायरेक्ट संध्याकाळीच थोडंसं पसारा आवरायला मी जाते. <laughs> खरं तर पसारा म्हणजे सध्या पुस्तकांचाच असतो. तर इथे माझी डस्टिंगसुद्धा करून झालेली आहे. आणि मी तेच सांगते की मुलांची बेडरूम वगैरे पण आपण जितकं छान सुटसुटीत स्वच्छ अशी ठेवली ना तर त्याचा परिणाम त्यांच्यावर नक्कीच होतो, कारण त्या वातावरणात त्यांना अभ्यास करायचा असतो. तर माइंड हे अगदी रिलॅक्स आणि फ्रेश असणं गरजेचं असतं. तर त्यावेळेला त्यांची रूम जर अशी छान स्वच्छ असेल, तिथलं वातावरण प्रसन्न असेल, पॉझिटिव्ह असेल, तर त्याचा इफेक्ट त्यांच्या अभ्यासावर नक्कीच होतं. तर ही सकाळची वेळ आहे आणि मी सध्या दोन वेळेला म्हणजे सकाळीसुद्धा आणि संध्याकाळीसुद्धा माझं हे रुटीन असतंच की घरामध्ये झाडू आणि पोछा मी लावतेच लावते. मला ही सवयच आहे आणि सोहमलासुद्धा त्या गोष्टी आता आवडायला लागलेल्या आहेत. आता पुढे तो काय करतो ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेच. मुलांची जेव्हा परीक्षा सुरू असते ना तर तेव्हा बरेचसे पॅरेंट्स जे आहेत ना ते सुद्धा ताणतणावामध्ये असतात आणि याचं खरंच मला काही कारण कळतच नाही आहे. अभ्यास हा त्यांना करायचा असतो, त्यांचा अभ्यास तर आपण करू शकत नाही, पण त्यांना तसं वातावरण आपण अवेलेबल करून देऊ शकतो. म्हणून घरातलं वातावरण नेहमी शांत ठेवणं गरजेचं आहे. आता या व्हिडिओमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केले म्हणजे दाखवलेल्या नाही आहेत, त्या कुठल्या त्या मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सोहमची बेडरूम आवरून झालेली आहे, तो सुद्धा मस्त फ्रेश वगैरे झाला, आंघोळ वगैरे होऊन तो नंतर मग त्याच्या बेडरूममध्ये गेला. आता इथे ना थोडंसं म्हणजे दुपारची नाही पण जेवणाच्या आधीची वेळ आहे आणि इथे मी बनवत आहे निंबू सरबत. निंबू सरबत माझ्या घरामध्ये सर्वांनाच आवडतं. उन्हाळ्याची थोडी सुरुवात झालेली आहे तर निंबू पाणी हे पिणं हे बेस्ट आहे, कारण इतर कुठलंही काही पिण्यापेक्षा निंबू पाणी खरंच एनर्जेटिक असतं आणि पिल्यानंतर एक शांत वाटतं, छान वाटतं, थोडं फ्रेश वाटतं. त्यामुळे माझ्या घरामध्ये निंबू पाणी या दिवसांमध्ये 2 वेळा आवर्जून बनतं. हे सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला सुद्धा, म्हणजे 4-5 वाजेच्या वेळेला मी निंबू पाणी बनवतेच. त्यात कोकम सरबतसुद्धा माझ्या घरी असतं. उन्हाळ्यामध्ये कोकम सरबत पिणं ना सर्वात बेस्ट आहे, त्यामुळे पोटामध्ये आग वगैरे होत नाही. पण शक्यतो ते इथे मिळत नाही म्हणून मग मी गावावरून येताना घेऊन येते किंवा कोणी आलं तर त्यांच्याकडून ते मागवते. तर कोकम सरबत, निंबू सरबत किंवा इतर कुठलेही जे सरबत असतात ना ते तुम्ही या दिवसांमध्ये घ्यायचे आणि मुलांनासुद्धा ते द्यायचे, त्याच्यामुळे खरंच छान फरक पडतो. बऱ्याच घरांमध्ये ना कोल्ड्रिंक्स वगैरे दिले जातात. खरं तर माझ्या घरामध्ये तुम्हाला कधीही कोल्ड्रिंक वगैरे दिसणार नाही. ज्या वेळेला बाहेरून एखाद्या वेळी पिझ्झा वगैरे ऑर्डर करतो ना त्याच वेळेला एक छोटी बॉटल आम्ही आणतो, पण तीसुद्धा मी आणि माझे मिस्टर दोघं घेतो, पण ते सुद्धा आमच्याने काही संपत नाही. पण सोहमला कोल्ड्रिंक वगैरे हे अजिबात घेत नाही, त्याला त्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि त्याला मुळात ते आवडतच नाही.
तर कोल्ड्रिंक वगैरे आणि ते शरीरासाठी चांगलंही नसतं, म्हणून मुलांनी तरी ते घ्यायलाच नको किंवा मोठ्यांनीसुद्धा. त्यापेक्षा आपण हे छान एनर्जेटिक ड्रिंक जे असतं अगदी घरच्या घरी घेऊन बनवू शकतो आणि याचे असंख्य फायदेसुद्धा असतात, म्हणून असं निंबू पाणीच बेस्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता की अगदी मोठे 2 ग्लास भरून निंबू पाणी बनवलेले आहे आणि माठातल्या पाण्यातलं बनवलेलं आहे, कारण बर्फ टाकणार नाही आहे, कारण नाही म्हटलं तरी थोडं वातावरण हे थंड आहे, तर उगाच सर्दी खोकला वगैरे व्हायला नको म्हणून मी ते थोडं टाळलं. त्यानंतर वेळ येते दुपारच्या जेवणाची. खरं तर अगदी साधं सिम्पलच असं मी स्वयंपाक बनवत असते. तर त्यामध्ये आज भेंडीची भाजी आणि चपाती मी बनवलेली आहे. त्याबरोबर मी देणार आहे तर इथे जेवणामध्ये मी त्याला 1 वाटी दही किंवा मग ताक, त्याला जे आवडेल ते मी रोज देते. सध्या उन्हाळा आता सुरू झालेला आहे. उन्हाळा जेव्हा सुरू होतो ना तर शरीरातलं तापमानसुद्धा आपलं वाढलेलं असतं, त्यामुळे गरमी जाणवते आपल्याला. त्यामुळे ना दुपारच्या जेवणामध्ये रोज दही किंवा ताक हे आपण घ्यायलाच पाहिजे. माझ्या घरामध्ये कुठलाही ऋतू असू द्या, अगदी 12 महिने दही किंवा ताक हे नेहमीच असतं. सोमला खूप आवडतं, त्यामुळे जेवणासोबत म्हणजे आता मी सध्याच्या जेवणामध्ये त्याला हे ॲड केले. जेवणात तो घेत नसेल तर मग दुपारच्या वेळेला वगैरे तो खातो, पण नक्कीच खातो. त्यामुळे पोट शांत राहतं आणि पोट शांत असेल ना तर अभ्यासामध्ये सुद्धा लक्ष लागतं. आता इथे आहे संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ म्हणजे दिवे लावण्याची वेळ. तर या वेळेला घरामधलं वातावरण प्रसन्न राहायला हवं, त्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ तसं आपण दिवाबत्ती करायला पाहिजे. तर इथे मी देवाजवळ दिवा लावून घेत आहे, छान धूप दीप लावून घेत आहे. घरामध्ये जेव्हा आपण अगरबत्ती धूप वगैरे लावतो ना तर त्याचा जो सुवासिक सुगंध सगळ्या घरामध्ये दरवळतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपोआपच पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि ज्यामुळे घरातलं वातावरण छान प्रसन्न होतं. आणि घरातलं वातावरण जर प्रसन्न असेल तर आपलं मनही प्रसन्न राहतं, शांत राहतं, समाधानी राहतं आणि त्यामुळे आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपलं छान लक्ष लागतं. म्हणून संध्याकाळी मी इथे धूप वगैरे लावून घेते आणि खरंच याच्यामुळे ना घरामध्ये छान वाटतं, म्हणजे असं मनाला शांतता लाभते. तर ह्या गोष्टींनीसुद्धा घरामध्ये फरक पडतो. आता इथे मी काय करते संध्याकाळी, खरं तर हे काम सोहमचं आहे पण त्याला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, ते का की तर मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इथे ना त्याच्या रूममध्ये हे ऑइल डिफ्युजर ठेवलेलं आहे, तर ते मी इथे लावून घेत आहे. इथे पाणी थोडंसं मी टाकून घेतलेलं आहे आणि जे ऑइल होतं ना इसेन्स, तर ते संपलेलं आहे. तर मग काय करायचं, तर सोहमने मला इथे एक आयडिया सांगितली की मम्मी त्याच्यावरती ना स्प्रे टाक, म्हणजे त्याचा जो परफ्यूम आहे ना तो स्प्रे कर, तर त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर हे काम ना त्याचं आहे आणि तो रोज करतो, त्याला खूप आवडतं हे करायला. तो म्हणतो की त्याच्यामुळे माझ्या रूममध्ये ना खूप छान मला फ्रेश फील होतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगते तुम्हाला की नक्की करा. बघा छान मंद असे लाईट्स लावलेले आहेत आणि त्यामध्ये हे ऑइल डिफ्युजर, तर खरंच त्याच्या रूममधलं वातावरण एकदम प्रसन्न असं वाटतं आणि हे त्याचं आवडतीचं काम आहे जे की मी केलेलं आहे.
इथे त्याचबरोबर मी घरामध्ये रोज रोज सकाळ संध्याकाळना कपूरसुद्धा जाळत असते. त्यामुळे कपुराचे खूप फायदे आहेत, घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही. तर त्यासाठी घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ कापूर हा जाळायलाच पाहिजे. तर मी हे अशी कपूरदाणी लावून ठेवलेली आहे, त्यावरती मी कापूर लावून घेते. कधीतरी त्याच्या बेडरूममध्ये सुद्धा तो लावतो. आता ऑइल डिफ्युजर लावलेले त्यामुळे मी इकडे लावलेलं आहे. आता वेळ आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची. तर आता खरं मी रेसिपी वगैरे नाही दाखवणार आहे, म्हणजे दाखवत जरी असली तरी त्यामागचा उद्देश वेगळा आहे बरं का. तर रोजचं जेवण जे आहे ना, या दिवसांमध्ये मुलांना हेल्दी आणि घरचं जेवण देणं खूप गरजेचं आहे, जे की त्यांच्या आवडीचं पण असायला पाहिजे, जेणेकरून त्याचं मूड जे आहे ना ते चांगलं राहील. तर आता इथे आज मी पालक पनीर बनवणार आहे, जे की फेवरेट आहे सोहमचं. तुम्ही तर बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे. तर पालक खरं तर सोहमला आवडत नाही, पण पालक पनीर किंवा पालक पराठे असं बनवलं ना तर तो खातो. आणि एक आई म्हणून आपली जबाबदारीच असते नाही का, मुलांना कसंही करून हेल्दी गोष्टी खायला देणं. तर इथे मी तेच बनवणार आहे. आता इथे मी तुम्हाला एक गंमत सांगते. मी सोहमला सांगितलेलं आहे की जेव्हा तुझा पेपर असेल ना त्याच्या अगदी 2 दिवस आधी मी तुला अगदी घरातलंच जेवण देणार आहे, अगदी साधं सोपं असं जेवण मी तुला देणार आहे, म्हणजे भाजी पोळी. तर तो म्हणाला असं का? तर त्यावेळेला मी त्याला सांगितलं की बाहेरचं त्या दिवसांमध्ये बाहेरचं कुठलंही फूड मी तुला देणार नाही आहे किंवा घरीसुद्धा कुठलंही जंक फूड किंवा तेलकट पदार्थ मी बनवणार नाही आहे. हे ऐकून सोहमला वाटलं याचा काय संबंध. आता मुलांना जरी ते समजत नसलं तरी त्याची मुलांची काळजी तर आईलाच असते ना, म्हणून मग मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. बघ, बाहेरचं जेव्हा आपण खातो तर ते त्यावेळेला आपल्याला फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता असते, आपलं पोट बिघडण्याची शक्यता असते, किंवा काही पदार्थ मी घरीच बनवले तर तेही आपण 2 घास जास्त खातो, ज्यामुळे आपल्याला जड फील होतं, मग ॲसिडिटी वगैरे होते, बऱ्याच वेळेला पचन होत नाही, मग त्यामुळे वोमिटिंग वगैरे होते. तर असं काहीही होऊ नये त्यासाठी पेपरच्या 2 दिवस आधी मी फक्त तुला साधं असंच घरातलं जेवण देणार आहे. आणि हे त्याला समजावून सांगितल्यानंतर पटलं बरं का, थोडं मूड ऑफ झालं. मग त्यावर आता मुलांचं मूड ऑफ झालं तर ते त्याला कसं बरोबर करायचं हे पण एका आईलाच माहिती असतं नाही का. मग त्यावर मी त्याला बोलले की ज्या दिवशी तुझा पेपर होईल ना त्या दिवशी तू म्हणशील ते मी तुला खाऊ घालेल. अगदी तू म्हणाला की मला पिझ्झा खायचा आहे तर पिझ्झासुद्धा मी तुला खाऊ घालेल. आणि हे ऐकल्यानंतर खरंच सांगते त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना, <laughs> तर आईचं कामच असं असतं की मुलांना समजावणं आणि मुलं समजतातसुद्धा. तर बघा असं मी रुटीन ठेवलेलं आहे. आणि हो, आता आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला दाखवलेल्या नाही आहे, कारण सोहमची इच्छा नव्हती की ते मी शूट करावं.
तर बघा, सकाळी मी काय करते, सकाळच्या वेळेला घरामध्ये छान देवांची गाणं, स्तोत्र, मंत्र लावते. त्यामुळे घरातमध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. ते स्तोत्र वगैरे सोमच्या कानावर पडतात, तर त्यामुळे त्यालाही थोडं फ्रेश फील होतं. म्हणजे खूप वेळ नाही, पण जोपर्यंत तो फ्रेश होतो, त्याचं थोडंसं आवरतो, तोपर्यंत मी थोडं लावून देते. संध्याकाळच्या वेळेला मी बंदच केलेलं आहे, पण सकाळी लावते. त्यानंतर थोडा वेळ मी त्याच्यासोबत घालवते. अभ्यासामध्ये जेव्हाही त्याला कुठे अडचण वाटत असेल, काही माझी हेल्प हवी असेल, रिव्हिजन घ्यायचं असेल, तर त्यावेळेला मी त्याला मदत करते, त्याच्याजवळ बसते. बऱ्याच वेळेला त्याला काही गोष्टी जमत नाही, तर त्यामध्ये मी त्याला हेल्प करते. त्याचबरोबर त्याची काळजी कशी घेते, तर अधूनमधून त्याला हेअर ऑइलिंग करून देते, छान मसाज करून देते. त्यामुळे त्याला थोडं रिलीफ मिळतं, छान शांत वाटतं, डोकं शांत असतं, त्यामुळे झोप शांत होते. आताचं रुटीन असं ठेवलेलं आहे की रोज लवकर रात्री झोपायचं आणि सकाळी उठायचं. आताच्या मुलांचं सांगू का, त्यांना ना रात्री जागरण करायची सवय आहे, पण मी त्याला म्हटलं परीक्षा काळांमध्ये रात्री जागरण करायचं नाही, म्हणून मग तो रात्री लवकर झोपतो आणि सकाळी लवकर अभ्यासाला उठतो. तर असं काहीसं रुटीन आहे. आणि आमचा फॅमिली टाईम पण असतो बरं का. संध्याकाळी मिस्टर ऑफिसमधून आल्यानंतर काही वेळ आम्ही दिवसभराच्या गप्पा मारतो, म्हणजे बाहेरच्या, घरातल्या, किंवा तो त्याच्या अभ्यासाबद्दल आम्हाला काही सांगत असतो. तर थोड्याशा सिरियस, थोड्याशा बाहेरच्या, घरातल्या आणि थोडंसं हास्यविनोद करून आम्ही फॅमिली टाईम स्पेंड करत असतो. तर याच अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपण मुलांची घ्यायला पाहिजे या दिवसांमध्ये, जेणेकरून त्यांच्यावर कुठल्याही अभ्यासाचं ताणतणाव किंवा टेन्शन त्यांना येणार नाही. आणि खरं तर मुलांवर कधीही कुठल्या गोष्टींचं प्रेशर आपण द्यायला नको. मी माझ्या घरातलं वातावरण असंच ठेवलेलं आहे. 100% मेहनत करून, अभ्यास करून त्याला मार्क मिळवायचे आहेत, तर ते त्याचं काम आहे आणि तो प्रामाणिकपणे करतो. ॲज अ पॅरेंट्स म्हणून आमचं त्याच्याकडे लक्ष आहेच आणि आम्हाला माहिती आहे की तो त्याचे 100% देणार आहे. बाकी पेपर कसा आहे, काय आहे, त्याला तो कसा लिहिणार आहे हे फक्त आणि फक्त त्यालाच माहिती आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपण आपल्या घरातलं रुटीन सेट केलं ना, तर मुलांना कधीच परीक्षेचं टेन्शन येणार नाही. तर मैत्रिणीनं, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला Like आणि कमेंट नक्कीच करा. त्याबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्याही घरामध्ये कोणी 10वी आणि 12वीची मुलं असतील तर त्यांना सर्वांना माझ्याकडून ऑल the best. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या काही छोट्या छोट्या tips मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्हीसुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.